नमस्कार, मी आशा सोनी, सहज अॅपेरल्सची संचालिका. G मराठी न्यूज यांनी जे तीन वर्षापासून उपक्रम राबवत आहे त्यामध्ये आजची नवदुर्गा जागरण नारी शक्तीचा, तसेच उद्याची नवदुर्गा आणि तसेच ती दुर्गा तो महादेव हे जे उपक्रम राबवत आहे त्या उपक्रमामध्ये आमच्या जोडीचं सिलेक्शन केलं त्याबद्दल मी G मराठी न्यूजचे खूप खूप धन्यवाद करते.
नमस्कार, मी सचिन सोनी, सहज अॅपेरल्स पिंपळगाव बसवंत संचालक. G मराठी चॅनलने जो गेल्या तीन वर्षातून वर्षापासून नव नवरात्रीचा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल प्रथमतः मी सोनी परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व आमच्या जोडीला त्यांनी आमची निवड केली या कार्यक्रमाला, त्याबद्दल पण त्यांना खूप धन्यवाद देतो.
तसं सांगायला गेलं तर लग्ना पहिले मी माझ्या बुद्धी चाणक्य होते, बुद्धी म्हणजे खूप कुशल होती, पण या बुद्धीला पुढे नेण्याचं काम माझ्या मिस्टरांनी केले. मला लग्नानंतर त्यांनी जो माझा आणि त्यांचा प्रवास होता त्यामध्ये खूप उतार चढाव होते. नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात, पण ह्या भांडणात नवऱ्यानी बायकोला साथ देणे, बायकोनी नवऱ्याला साथ देणे हा सगळ्यात मोठा उपक्रम आहे. तो सगळ्यात मोठा उपक्रम माझ्या मिस्टरांनी माझ्या संग केला. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक कार्यात मला पुढे घेतलं, पुढे नेलं. आवर्जून त्यांनी मला कधीच कोणत्याच गोष्टीत मागे राहून नाही दिलं. आज गाडी चालवणं घ्या, आज शॉप चालवणं घ्या, घर चालवणं घ्या, कुठं जायचं म्हटलं तरी मला सगळ्या ह्याच्यात त्यांचा खूप मोठा साथ भेटलाय. तर त्याच्यामुळे मी आज तुमच्या समोर आले आहे, याबद्दल त्यांना मी प्रथम खूप खूप धन्यवाद देते. माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर माझ्या माहेरी हे किराणाचे शॉप होते आणि कापडच्या शॉप बद्दल मला दहा पैशाची बी माहिती नव्हती. लग्न झाल्यानंतर माझे घर एकदम छोटे होते. त्या घरात मला संसार करून दुकानात त्यांना साथ द्यायची होती. थोड्या अडचणी बी आल्या, कोणाची साथ भेटली, कोणाची साथ नाही भेटली मला, पण सगळ्यात मोठी साथ मला दिली माझ्या मिस्टरांनी, का तू करू शकते, तू दाखवू शकते. मला त्या कपड्याविषयी दहा पैशाची बी माहिती नव्हती, तरी मी खाली काउंटरच्या खाली बसून ते ड्रेस मटेरियल दाखवायचे. मला त्याच्यात यश भेटत गेलं. यश तसे तसे मी पुढे वाढत गेले आणि आता असे झाले की मी समोर जेव्हा कस्टमरशी बोलते, कस्टमरला मी कॉल करते, कस्टमरचा जो मला रिस्पॉन्स भेटतो, जो त्यांच्याकडून मला जे शब्द भेटतात त्याचा आनंद माझा खूप म्हणजे खूप द्विगुणित आहे. का मला त्यांचे जे शब्द ऐका ऐकायला भेटतात असं वाटतं आपण काहीतरी केलंय, आपण काहीतरी पुढे जातोय. आणि त्यात म्हणजे आता माझं असं झालंय की मला कधी घरातलं काम आवरू आणि कधी माझ्या शॉपमध्ये जाऊ आणि कधी शॉपला व्हिजिट देऊन कधी माझ्या मिस्टरांना मी साथ देते. त्यांना क जेवढं मला पुढे नेता येईल मी तेवढे प्रयत्नशील असते की मला आपल्याला एक टप्प्यावर न थांबता आपल्याला एक आणि एक करून सगळ्या पायऱ्या चढायच्या आहे.
आपल्याला दोघांना काहीतरी मिळून जगात काहीतरी वेगळं घडवायचंय, त्याच्यासाठी माझा खूप प्रयत्न असतो. आणि त्याला मला किती बी मला माहेरी जावा नाही जा, जायला भेटलं नाही तरी मी त्याचं टेन्शन घेत नाही, कारण की माझं माहेरच हे केलेलं आहे त्यांनी. मला माहेर आणि सासर याच्यातलं बदलच समजत नाही आता. मला त्यांची पल पल टाइम टायमावर साथ आहे. माझ्यात काही प्रॉब्लेम आला किंवा काही जरी माझ्याकडून चूक झाली तर ते मला प्रेमाने समजून सांगतात, तू असं कर, तू अशा पद्धतीने सावर तर तुला त्याच्यात यश भेटेल, तू त्याच्यात पुढे जाईल. आणि बिझनेसमध्ये उद्योगमध्ये लेडीज उतरल्यानंतर तो लेडीज बिझनेस कुठाच्या कुठं नेती हे मी तुम्हाला साबित करून दाखवते. हे माझं ध्येय आहे की मी ह्या शॉपला माझ्या वरच्या टोकापर्यंत न्यायचं, ही माझी जिद्द आहे. आणि त्यासाठी मी त्यांच्या संग मी पावलोपावली त्यांच्या संग राहणार आहे, पावलोपावली त्यांना साथ देणार आहे. एक गृहिणी, एक आई आणि एक उद्योजिका कशी असते तर मी माझ्यावरून सांगते. मी एक सुरुवातला एक गृहिणी बनले. गृहिणी बनून मी कोल्हारमधून मी पिंपळगावात ह्यांच्या घरात आले. ह्यांच्या घरात आले, वातावरण पूर्ण चेंज होतं, माझ्या माहेरचं पूर्ण चेंज होतं, सासरचं पूर्ण चेंज होतं. पण त्या घडामोडीमध्ये मला कसं मिसळायचं, त्या प्रत्येकासंग कसं वावरायचं हे माझ्या मिस्टरांनी मला पूर्ण साथ दिली. त्याच्यानंतर मला एक मुलगा एक मुलगी झाली. माझी आईची जबाबदारी वाढली. आई म्हणून मी काय कर्तव्य करायचं, माझी आई म्हणून मी सकाळी उठून लवकर जेवढं होईल माझ्या घरच्यांचं सगळं करून नंतर दुपारी मी बिझनेसमध्ये पण त्यांच्या संग राहून संध्याकाळी पूर्ण टाइम ही मी माझ्या मुलांना दिले. संध्याकाळी सहा ते सहा ते दहा पर्यंत फक्त मला मी आणि माझे मुलं, मी दहावी पर्यंत माझ्या मुलांना पूर्ण प्र त्या बाबतीत साथ दिली. त्यांना दहावी पर्यंत बसवायचं, शिक्षण घ्यायचं त्यांचं, त्यांना प्रत्येक क्लासमध्ये काय शिकवलं काय केलं हे त्यांना विचारायचं त्या हिशोबाने. आणि त्यामध्ये एकदा असं झालं की माझे पोरं पिंपळगावात शिकत होते आणि माझी इच्छा होती की माझ्या मुलांनी नाशिकमध्ये शिकायला जावा, काहीतरी नवीन त्यांनी शिक्षण घ्यावा. त्याच्यासाठी आमच्या दोघांमध्ये थोडे वादविवाद झालते की मी फक्त मुलाला नाही टाकणार तर मी मुलीला बी टाकल, मी टाकल तर दोघांना टाकल. त्याच्यामध्ये त्यांनी मला त्या बाबतीत सुद्धा साथ दिली. त्यांनी माझ्या एक शब्दावर माझ्या मुलाला बी नाशिकला टाकलं आणि माझ्या मुलासंग माझ्या मुलीला बी नाशिकला टाकलं. आज माझे मुलं मुलगी मुलगी दुबईमध्ये आणि मुलगा मुंबईमध्ये एकदम टॉपचे एज्युकेशन घेतोय, त्याबद्दल बी मी त्यांना खूप खूप आभार व्यक्त करते त्यांचे. आणि दुसरी गोष्ट, गृहिणी आणि उद्योजिका, मी घरातलं सकाळी सकाळी लवकर आवरून दुपारी मी सकाळी स्वयंपाक हा साडेनऊ पर्यंत करते, त्याच्यानंतर पूजा करून अकरा वाजता दुकानात येते.
अकरा वाजता दुकानात आल्यानंतर त्यांना पूर्ण मी आठ वाजूपर्यंत दुकानात त्यांना साथ देते. आठला घरी जाऊन नंतर मी घरचा स्वयंपाक करून आम्ही प्रेमाने बसून दोघं जेवण करतो. त्यात आमचा आनंद, वाद विवाद, संवाद होतो. प्रत्येक घरात हे नवरा बायकोचे वादविवाद चालत राहतात, किरकोळ किरकोळ गोष्टीवरून वादविवाद चालू राहतात. पण त्याच्यामध्ये मी जर वादविवाद करत असेल तर ते त्या जागेवर शांत बसतात आणि मला ते नंतर ते समजून सांगतात की असं असं नाही पाहिजे, आपल्यात असं पाहिजे. त्या ठिकाणी ते चिडत नाही कधी. हे त्यांच्यात खूप मोठे खूप पॉझिटिव्हिटी गोष्ट आहे का ते कधीच मला अजून चिडून मोठ्या आवाजाने बोललेले नाही. आणि मी कधी ते चिडले तर माझं बी माझं बी चिडचिड होती, पण मी बी त्यांना समजून घेते नंतर का नाही माझं बी चुकलं असेल, इथं माझ्याकडून चूक झाली असेल म्हणून ते माझ्यावर चिडले. तर असं त्यांना मी त्याबद्दल त्यांना खूप आभार व्यक्त करते. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक संदर्भात त्यांनी मला खूप साथ दिली आणि मला खूप पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी काही पण असो, माझ्या परिवारातली गोष्ट असो, माझ्या माहेरची गोष्ट असो, त्यांना सांगितल्यावर त्यांनी नाही हे उत्तर मला कधीच दिलं नाही. माझा आता प्रोग्राम, माहेरचा प्रोग्राम करायचा होता, तर मी त्यांना शब्द टाकला का ह्यावेळेस मला करायचा कार्यक्रम, तर मला त्यांनी एक मिनिटात साथ दिली आणि त्यांनी सुद्धा माझ्या संग पायाला पाय लावून तेवढी मेहनत घेतली आणि तो प्रोग्राम सक्सेस करून दाखवला. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते. माझ्या माहेरात माझं त्यांनी नाव उंच उंच केलं, मला तिथं खूप म्हणजे आज खूप महत्व देतात. आणि उपवास असो तापास सगळ्या बाबतीत मला त्यांनी साथ दिली. मी उपवास केले तरी त्यांनी माझी त्याबद्दल साथ दिली. मी रात्री जेवले नाही, ते पण जेवले नाही. मी काही एक भाजी केली असेल त्याच्यात सुद्धा त्यांनी आनंद व्यक्त केला. कधीच म्हटले नाही की तू आज एकच भाजी का केली, तू आज एकच हे का केलं. याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते का त्यांनी मला परिपूर्ण साथ दिलेली आहे.
माझा सुरुवातीचा प्रवास एकेकाळी आमचा अत्यंत वडिलांचं आईचं फार चांगलं नाव होतं, पण साधारणतः एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पर्यंतचा आमचा काळ जो आहे प्रचंड संघर्षातून झाला. दोन हजार मध्ये माझी दुर्गा म्हणजे माझी धर्मपत्नी आशा सोनी हिच्याबरोबर माझं तेवीस चार दोन हजार रोजी लग्न झालं आणि लग्नानंतर आमचा संघर्षाचा प्रवास करून यशाच्या पाठ वाटचालीकडे ती आली आणि आमचा यशाच्या वाटचालीकडे आमचा प्रवास सुरू झाला. माझ्या धर्मपत्नी आशाने, माझी जी दुर्गा आहे तिने मला वेळोवेळी सहकार्य केलं. माझ्या ते म्हणतात का यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्रीचा हात असतो, तशीच माझी धर्मपत्नी जी दुर्गा आहे तिने मला खंबीर साथ दिली. माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या प्रत्येक अडचणीच्या काळात ती माझ्या पाठीशी उभी राहिली व मला प्रत्येक वेळोवेळी सपोर्ट केला. मी कधी खचलो असेल तर तिने मला धीर दिला. मी जिद्दीने मला तिने सपोर्ट केला. तिने ती फार कष्टाळू, जिद्दी व चिकाटी आहे, तिचा मला फार अभिमान आहे. कधी कधी तिचा स्वभाव चिड चिडखोरपणा पण असतो, चिडचिड पण करते, पण त्या चिडण्यामध्ये पण तिचं प्रेम असतं आणि त्या प्रेमामध्ये आमचं नातं अजून घट्ट घट्ट होतं. आणि बघता बघता आम्ही जे काही व्यवसाय चालू केला आहे, एकोणीसशे पंच्याण्णव रोजी एक सहज मॅचिंगचं आमच्या मातोश्री यांनी एक छोटंसं रोपटं लावलं होतं. ते रोपटं लावता लाव-, लावल्यानंतर आज सहज मॅचिंगचं सहज अॅपेरल्सचं एक वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर झालं आहे. हे वटवृक्षाचं रूपांतर करण्यामध्ये माझी दुर्गा, माझी आई व माझ्या संपूर्ण परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. मला याचा खूप खूप अभिमान आहे. माझ्या दुर्गेवर मला खूप अभिमान आहे. व्यवसाय करत असताना हा सहज अॅपेरल्स लेडीज गार्मेंटचा जो काही माझा व्यवसाय आहे गेल्या तीस वर्षापासून, या व्यवसाय करत असताना प्रचंड अडचणी आल्या, येत आहे आणि येणार आहे, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीवर मात करत करत आम्ही आज पुढे चाललो आहे. आता काळाची गरज आहे, सोशल मीडिया, ऑनलाईनचा प्रचंड जमाना चालला आहे. पिंपळगावपासून नाशिक जवळ आहे. हे नाशिक जवळ असल्यानंतर प्रत्येक ग्राहक दुकान येतात, कुठून खरेदी केली तर नाशिकहून खरेदी केली असं ऐकल्यानंतर आम्हाला थोडंसं त्या गोष्टीचं वाईट वाटतं. पण इथं सर्व काही सहज म्हणजे पिंपळगाव मार्केटला प्रचंड सर्व व्यापारी चांगल्या चांगली क्वालिटी, चांगल्या चांगली सर्व्हिस देण्यासाठी तयार असतात. मी पण त्या गोष्टीमध्ये तयार असतो. मग ग्राहकांनी बाहेर का जावं? आपल्या गावामध्ये सर्व काही, मार्केटमध्ये सर्व काही मिळतं, तर इथंच आपल्या गावामध्येच आपण खरेदी केली पाहिजे. आपण आपल्या गावात खरेदी जर केली तर तेथील जो काही कर्मचारी वृंद आहे त्यांचा पण आपण एक संसार चालवण्यामध्ये किंवा त्यांची पण उपजीविका चालवण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा असतो. आणि पिंपळगाव म्हणजे एक मिनी दुबई आहे. मिनी दुबई म्हणजे महाग नव्हे तर इथं क्वालिटी मिळते, व्हरायटी मिळते. तुम्हाला जे नाशिकला मिळतं ते आज पिंपळगावमध्ये सर्व गोष्टी मिळत आहे. मग नाशिकला जाण्याची गरज नाही. आणि आजकाल सर्व सुख सुविधा उपलब्ध झालेल्या आहे. इथले व्यापारी आम्ही सर्वजण हिळून मिळून कार्य करत आहोत आणि व्यापार चांगल्या पद्धतीने चालला आहे. आणि ह्या याच्यामध्ये अडी अडचणी येत असतात, त्यावेळेस अडी अडचणी येत असताना प्रत्येक वेळोवेळी माझी दुर्गा मला साथ देत असते. मग कधी पार्टीचं पेमेंट असेल, कधी व्यवसाय झाला नसेल, कधी गिऱ्हाईकी नसेल, तर ती नेहमी म्हणते काही नाही, आज उ-, आज सावली आहे तर उद्या ऊन येणार आहे, आ-, उद्या ऊन आहे तर सावली येणार आहे, हे चक्र हे चक्र चालू असणार आहे. ती धीर देण्याचं काम करत असते. तर मी प्रत्येकाला हेच सांगेल का प्रत्येक नारी, प्रत्येक दुर्गा आपल्या पुरुषाला एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट करत असते. ते आपल्याला खऱ्या अर्थाने ओळखायची गरज आहे आणि ते मी ओळखले आहे. माझी दुर्गा मला नेहमी वेळोवेळी मला सपोर्ट करत असते. खऱ्या अर्थाने मला दुर्गा काय आहे हे कधी कळालं तर मागच्या वर्षी ऐन दिवाळीच्या सीझनमध्ये माझी धर्मपत्नी जी अठ्ठेचाळीस दिवसासाठी एक धर्म साधना करण्यासाठी एक साधू वेशमध्ये ती पालिताना येथे गेली होती आणि गेल्यानंतर इथं फुल दिवाळीचा सीझन होता.
वेळोवेळी त्या सीझनमध्ये माझी दुर्गेची मला नेहमी आठवण येत होती. ग्राहक पण विचारत होत्या, भाभी कुठं गेल्या, भाभी कुठं गेल्या? तर मी तिला सांगायचो, त्यांना सांगायचो का ती तिचं आत्मकल्याण करण्यासाठी ती साधू वेशसाठी पालीताण्याला गेलेली आहे. आणि वेळोवेळी मला तिची आठवण यायची आणि वेळोवेळी मी एकट्यामध्ये बसून, एकांतात बसून माझ्या डोळ्यात अश्रू असायचे. आणि खऱ्या अर्थाने त्या दिवशी मला कळालं का माझी ती धर्मपत्नी नसून ती माझी एक नवदुर्गा आहे आणि तिची मला खंबीर साथ आहे. हे खऱ्या अर्थाने मला मागील वर्षी त्या अठ्ठेचाळीस दिवसामध्ये माझ्या धर्मपत्नीचं, माझ्या त्या दुर्गेचं महत्व मला कळालं. आमच्या आई वडिलांनी हे सहज मॅचिंगचं एक छोटंसं वृक्ष लावलं होतं, ही वास्तू खरेदी केली होती आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी एक छोटंसं रोपट्यापासून सुरुवात केली होती. बघता बघता कालानुरूप आम्ही बदलत गेलो, अपग्रेड होत गेलो आणि काळाची गरज पाहून या वास्तूचं नूतनीकरण करायचं होतं. संपूर्ण परिवाराची ताकद एकत्र घेऊन आम्ही दोन हजार बावीस मध्ये ह्या वास्तूचं नूतनीकरण करण्याचं आम्ही ठरवलं आणि नूतनीकरणाचं काम चालू केलं आणि दोन हजार तेवीस मध्ये हे नूतनीकरणचं एक भव्य वास्तूमध्ये सहज अॅपेरल्सचं रूपांतर झालं. तेवीस पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी ह्या वास्तूचं ज्यावेळेस रूपांतर एक वटवृक्षामध्ये रूपांतर झालं, चार मजली भव्य इमारत उभी झाली, तर ते आम्हाला एक आमचं एक स्वप्न वाटत होतं आणि ते स्वप्न कधी साकार झालं ते कळालं नाही. आणि ते ज्यावेळेस साकार झालं त्यावेळेस आमच्या संपूर्ण परिवारामध्ये एक आनंदाचे अश्रू होते आणि त्या परिवाराचीच खरी ताकद होती हे आम्हाला त्या दिवशी खऱ्या अर्थाने कळालं. हा आनंदाचा क्षण आमच्या परिवारासाठी अविस्मरणीय राहील.
माझ्या मुलीचं सिलेक्शन हे दुबईमध्ये झालं. ज्यावेळेस तिचं दुबईमध्ये सिलेक्शन झालं त्यावेळेस माझं मा मी माझे महादेव आणि माझी फॅमिली ह्यावेळेस खूप आनंदाने, त्या आनंदाची ती सीमाच नव्हती. त्या आनंद अश्रू इतके सुंदर होते का आम्हाला ते इतका आनंद देऊन गेले की आज माझ्या मुलीचं सिलेक्शन हे दुबईमध्ये झालं. परिवारातील नाते हे घट्ट असले तर कोणत्याच दुर्गाला उंच भरारी घेण्यास कोणीच रोखू शकत नाही.
जेव्हा पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा असतो, तो नात्याचा गोडवा चांगला असला की मग बाकी ऑटोमॅटिक सर्व गोडवा पण वाढत जातो. जसं की सहज अॅपेरल्सचं एक वृक्षाचं वटवृक्षामध्ये यशाच्या शिखरावर जे पोहोचवण्यामध्ये आमच्या ग्राहक देवता, आमची संपूर्ण सहज अॅपेरल्सची टीम तथा आमचे जे कोणी व्यापारी वर्ग आहे, सप्लायर आहे, यांचा सुद्धा हा सिंहाचा वाटा आहे.
आजच्या युगातील मी प्रत्येक जोडप्यांना, प्रत्येक दुर्गा महादेवाला मी एकच सांगेल की आयुष्यामध्ये, परिवारामध्ये, पती पत्नीमध्ये चढ उतार संघर्ष होतच असतात, पण त्या संघर्षामध्ये एकमेकांमध्ये प्रेम पाहिजे, विश्वास पाहिजे, समजदारीपणा पाहिजे, समजूतदारपणा पाहिजे. या गोष्टी जर पाळल्या तर प्रत्येकाचं घर, प्रत्येकाचा संसार गुण्या गोविंदाने, आनंदाने व हसत खेळत चालेल. हेच मला आजच्या या नव युवकांना तथा नवयुवतींना सांगायचंय आणि त्यांना मी आवाहन करतो का संसार हा आनंदाने, गुणा गोविंदाने आपण चालवला पाहिजे. तेव्हाच G मराठी न्यूज चॅनलने हा जो काही उपक्रम राबवला आहे, ती दुर्गा तो महादेव, हा खऱ्या अर्थाने सफल होईल.